आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला का बरं हत्तीचं तोंड मिळालं? का नाही सिंहाचं, मोराचं किंवा एखाद्या इतर प्राण्याचं? आपल्याला ही कथा माहिती आहे का की शिवाने आज्ञा दिली, जो पहिला प्राणी दिसेल त्याचं तोंड आणून पार्वतीपुत्राला लावावं. ही सगळी देवतांची लीला आहे. मात्र त्या हत्तीने असे कोणते कार्य केले होते ज्यामुळे त्याचेच तोंड आणल्या गेले? या प्रश्नाचं उत्तर आहे एका अद्भुत आणि रहस्यमय कथेमध्ये, जी आपल्याला गणपतीच्या दैवत्वाचा आणि सृष्टीच्या नियोजनाचा सुंदर संदेश देते. नमस्कार. एकदा शौनक हे सूतजींजवळ बसले होते, तेव्हा त्यांच्या मनात एक शंका निर्माण झाली. पार्वतीपुत्राच्या चेहऱ्याच्या जागी हत्तीचे डोके का ठेवले गेले? त्यांच्या धडाला कोणत्या तरी देवाचे किंवा मानवाचे डोके जोडता आले असते. तेव्हा सूतजींनी त्यांच्या शंकेचे निरसन करत पुढील कथा सांगितली. ते म्हणाले, तुमच्यासारखाच प्रश्न नारदांनीही नारायणाला विचारला होता. तेव्हा नारायणांनी जे सांगितले तेच मी तुम्हाला सांगतो. ही कथा पद्मकल्पातील आहे. एकेकाळी देवराज इंद्र पुष्पप्रदा नावाच्या नदीच्या काठी वास्तव्य करत होते. त्यावेळी ते ऐश्वर्याने आणि स्वतःच्या राज्याने संपन्न असे होते. ते ज्या नदीकाठी वास्तव्य करत होते तिथे कोणीही नव्हते. मात्र तेथील सुंदर फुले, झाडे ही अतिशय रम्यमय होती. तिथले वातावरण अतिशय रम्यमय होते. तिथे विविध प्रकारची सुंदर फुले असलेली झाडे उपस्थित होती. त्या फुलांचा सुगंध हवेबरोबर जंगलामध्ये सुगंध पसरवीत होता. देवराज इंद्र त्या सुंदर ठिकाणी फिरत होते. तेव्हा तेथे विश्रांतीसाठी आलेल्या रंभा नावाच्या स्त्रीला त्यांनी पाहिले. तिच्याही लक्षात आले की इंद्र तिला बघत आहेत. दोघेही एकमेकांकडे आकर्षित झाले. त्यांचा संवाद सुरू झाला. तेव्हा महर्षीदुर्वासा आपल्या शिष्यांसह तेथे आले. महर्षींना पाहताच इंद्राने लगेच त्यांच्याजवळ जाऊन नमस्कार केला. इंद्राला मस्तक टेकवलेले पाहून महर्षींनी सुखी राहा असे सांगून आशीर्वाद दिला. महर्षी त्यावेळी वैकुंठामध्ये भगवान नारायणाचे दर्शन करून आले होते. तेव्हा भगवान नारायणाने त्यांना एक दिव्य पारिजात पुष्प भेट दिले होते. महर्षींनी प्रसन्न होऊन तेच फूल देवराजांना प्रसाद म्हणून दिले आणि त्यांचे महात्म्य सांगताना ते म्हणाले, अरे देवेंद्र, हे फूल सर्व अडथळ्यांचा नाश करणारे आहे. देव नारायणाने दिलेले हे फूल ज्याच्या डोक्यावर शोभेल त्याचा विजय सर्वार्थाने निश्चित आहे. तसेच त्याची सर्वत्र पूजा होईल. त्याला सर्व देवतांमध्ये पूजण्याचा अधिकार असेल. त्याच्या महालक्ष्मीजीही सदैव सोबत असतील आणि जोपर्यंत हे फूल आहे तोपर्यंत लक्ष्मीदेवी त्याचा कधीही त्याग करणार नाही.
ते धारण करणारी व्यक्ती ज्ञान, कुशाग्रता, बुद्धिमत्ता, सामर्थ्य, शौर्य इत्यादी बाबतीत भगवान श्रीहरीसारखीच होईल. जो परम अहंकाराच्या प्रभावाखाली पडल्यावर भक्तिभावाने याला डोक्यावर धारण करणार नाही तो भ्रष्ट असेल. भगवान श्रीहरींचा हा नैवेद्य कोणत्याही आदराशिवाय धारण करावा. असे म्हणत महर्षीदुर्वासा आपल्या शिष्यांसह कैलास पर्वताकडे निघाले. दुसरीकडे इंद्राने महर्षींकडून ते फूल घेतले तर खरं, पण ते आपल्या डोक्यावर न घालता ते रंभाजवळ असलेल्या आपल्या हत्तीच्या डोक्यावर ठेवले. त्या फुलाचा असा अनादर इंद्रासाठी दुर्दैवी ठरला. त्याचा परिणाम असा झाला की रंभाने इंद्राचा तिरस्कार करून वियोगाचे दुःख देऊन ती आपल्या ठिकाणी परत गेली. एवढेच नाही तर इंद्राचा हत्ती फूल धारण करून अतिशय शक्तिशाली आणि अतिशय तेजस्वी झाला होता. त्यामुळे त्याने देवराजालाही सोडले. इंद्राने त्याला थांबविण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो थांबवू शकला नाही. हा तेजस्वी हत्ती जंगलात भटकताना त्याला मादी हत्ती जंगलात दिसली. गजराजाचे तेज पाहून हत्तीनी स्वतःच त्याच्याजवळ आली. दोघेही प्रेमाच्या बंधनात बांधले गेले होते. मात्र तो हत्ती खूप गर्विष्ठ झाला होता आणि तो जंगलात राहणाऱ्या प्राण्यांना त्रास देऊ लागला होता. तर अशी आहे देवाचीलीला. देव कोणालाही उन्मत्त होऊ देत नाही. जो त्याचा आश्रय घेतो तो प्रथम आपल्या अहंकाराचा नाश करतो आणि जो त्याचा आश्रय घेत नाही त्याला तो अहंकारहीन करतो. याचीच प्रचिती म्हणून भगवान विष्णूंना अत्यंत क्रोध आला आणि त्याच गजराजाचे शिर कापून शिवपुत्राच्या धडावर ठेवले होते. यामुळे त्या हत्तीच्या अभिमानाचे खंडन झालेच आणि शिव शिशुही जिवंत झाले. त्यामुळे महर्षी दुर्वासांनी सांगितलेले सर्व गुण हे आपल्याला या हत्तीद्वारे गणेशाला आलेले दिसून येतात. तर अशी होती भगवंताची लीला. तर आज आपण इथेच थांबूया. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. धन्यवाद.